SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
आरग मध्ये आजपासून दौडला प्रारंभ. छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात शिवभक्त मोठ्या संख्येने एकत्रित येऊन गावभागातून रोज वेगवेगळ्या मार्गाने दौड निघते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून या दौडची सुरुवात केली जाते. यामध्ये युवक, युवती, महिला वर्ग, लहान चिमुकले मोठ्या संख्येने सामील होतात. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय श्रीराम अशा घोषणा देत गावातील मुख्य मार्गावरून दौड निघते. युवा पिढीमध्ये देशप्रेम, धर्मप्रेम रुजावे, शिवरायांचा वारसा युवा पिढीकडून जपला जावा, प्रेरणा मंत्र, ध्येयमंत्र म्हणून क्षत्रिय धर्माचे प्रतीक असलेले सशस्त्र हातात घेऊन भगवा झेंडा, डोक्यावर भगवी टोपी, पांढरा वारकरी कुर्ता अशी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आज श्री दुर्गामाता दौड सुरुवात आज प्रारंभ झाला दुर्गामाता श्री दौडला. आज आमचं गेलं तिसरं वर्ष आहे. आज आज नव्याने आणि आम्ही पहाटेचे सुरुवात करून ठीक 5:30ला आज दुर्गामाता आमची दौड सुरुवात झाली. मेन रोडनं सुरुवात झाली. आपले यल्लमा देवाची आरती करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची नित्यपूजा करून आम्ही सुरुवात केली दौडीला. माझं एवढंच सगळ्यांना आपल्या आरगाव आणि आरगवासींना, शिवभक्तांना सांगणं आहे की आपण राजकारण, अर्थकारण, सत्ताकारण, संघटना, प्रांत, जात पात हे सगळं बाजूला ठेवून या आपल्या शिवकार्यात, धर्मकार्यात, आपल्या हिंदुस्थानासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या आई वडील बहिणीसाठी, आपल्या संरक्षणासाठी आपण सर्वजण शिवभक्तांनी या दुर्गामाता पवित्र अशा दुर्गामाता दौडमध्ये आपण सामील व्हावं. आणि अशी आपल्या दुर्गामाता दौडीला आपण सांगता म्हणजे आपल्या दुर्गामाता दौडीला आपण सगळेजण येऊन आपली दुर्गामाता मोठ्या उत्साहात साजरं करू. एक बाबा कलियुगाला एक आताची चाललेली परिस्थिती ही खूप वाईट आहे. त्या परिस्थितीला आपले शिवभक्त आणि महिला मंडळ या उपस्थित जर राहिले तर आपली धर्म, आपली हिंदू संस्कृती हे आपली टिकून राहणार आहे. आपण केल्याशिवाय धर्म एकत्र येणार नाही, सगळे हिंदू समाज एकत्र येणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीने मी एवढंच सांगेन की सगळेजण दुर्गामाता दौडीस उपस्थित राहावे. आणि गेले आता 3 तारीख, आज 3 तारीख ते 12 तारखेपर्यंत आपली दुर्गामाता दौड असते. दर पहाटे 6ला आमची दुर्गामाता दौड सुरू होती. तरी आपण न घरात बसता प्रत्येक कुटुंबातला एक तरी शिवभक्त आपण दौडीमध्ये सामील व्हावं अशी आमच्या मनापासून शिवभक्तांकडे इच्छा आहे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर जय श्रीराम, भारत माता की, हिंदू धर्म की, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.